बुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत चौल्याकरांना माझा आदरपूर्वक नमस्कार आपल्या येवला नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे माझी इच्छा असताना देखील मला या निवडणुकीत आपल्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेता आला नाही नुकतीच माझी एक शस्त्रक्रिया झाली मी आपणास प्रत्यक्ष भेटू शकत नाही त्यामुळे आपल्यासोबत व्हिडिओच्या माध्यमातून मी संवाद साजत आहे मला आठवतं दोन हजार चार साली ह्या एवढ्या शहरामध्ये मला ए माणिकराव शिंदे सीताराम अप्पा होळकर अरुण मामा वामन गुणाजी गोविंद नाना साखरचंद दादा पैलवान सर अशा एवल्यातील आणि साहजिकच मारुतीराव पवार ह्या अनेक नेत्यांनी पुढाकार घेऊन मला येवल्यात आणलं त्या पाठीमागचा इतिहास होता फक्त एवल्याचा विकास आणि त्याप्रमाणे मी कामही केलं ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला आपला एवढा सतत दुष्काळाच्या छायेत वावरत होता दोन हजार चार साली मला आपली सेवा करण्याची संधी मिळाली आपण एवल्याचा काय पालट करू शकलो एवल्याच झालेला बदल आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे हे आपल्या सगळ्यांची भक्कम साथ त्यामुळेच हे शक्य झालेलं आहे हजारो कोटी रुपयाची कामे आपली साथ लाभल्यामुळे ती एवढ्या शहरामध्ये गेली कोटावधी रुपयाची शेकडो विकासाची कामे मतदारसंघात केली त्यामुळे एवढेकरांनी मला पाच वेळा भरघोस मताने निवडून दिला आता निवडणूक सुरू आहे नागनाध्यक्ष पदासाठी राजाभाऊ लोणारी हे मितभाषी सर्वसामान्यामध्ये मिसळून मिळवून राहणारे आहेत राजाभाऊ लोणार यांच्यासह सर्व उमेदवारांना आपण भरघोस मतांनी विजय करावे अशी मला खात्री आहे आपण विकास कामे केली आहेत एवढ्या शहरातील रस्ते वयारी गटार प्रशासकीय संकुल शिवसृष्टी महात्मा ना फुले नाट्यग्रह मक्तभूमी उपजिला रुग्णालय क्रीडा संकुल राजे रघुजी बाबा शिंदे मंदिर व इतर मंदिर आहे भाई होळकर पुतळा घाट ताताटोपी पुतळा प्रशासकीय सचिवालय नवीन नगरपालिका कार्यालय सगळी आपण कामं केलेली आहेत एवढ्यात अण्णाभाऊ साठे वी एक यांची स्मारक आणि राजापूरला कलासवाशी मुंडे साहेबाचा पुतळा आपण उभा करीत आहोत सारखे, अत्यंत कठीण अपूर्ण असलेले काम फक्त आपणच करू शकलो राज्यातील हा पथदर्शी असा पहिलाच प्रयत्न आहे तो यशस्वी झाला आहे पिंपळ पिंपळ ते एवढा या रस्त्याचे पाचशे त्रेसष्ट कोटी रुपयाच्या निधीतून चौपादिक कॉन्क्रिटीकरण करण्यात येत आहे कोपरगाव एवढा मनमाड चौपदरी कॉन्क्रीट रोड यासह एवला बायपास आपण करीत आहोत एवढ्यातील असंख्य कामे प्रगतीपथावर आहेत शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होता आपण एस वरून एवला शहरासाठी पाणी आणत आहोत हे पाणी येऊ नये काही लोकांनी राजकारण केलं खोडा घातला पण हा प्रश्न आपण सोडवला आहे शहराच्या सर्वच भागात दररोज शुद्ध आणि स्वच्छ पाणी पुरवठा करण्याच्या कामाला सुरुवात होईल विस्थापित गाळे सुधारकांचा प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या चातुर्यानं लातूर पॅटर्नच्या धर्तीवर आपण लवकरच सोडवणार आहोत आगामी काळात एवढ्या शहरात जी विकास कामे करणार आहोत त्याचा वचननामा आपल्याकडे आलाच असेल गेल्या एकवीस वर्षात एवढ्याचे प्रतिनिधित्व करत असताना आम्ही कुणाच्याही जमिनी लुबाडल्या नाही बँका लुबाडल्या नाही देखील कुणाचे लुबाडले नाही बुडवले नाहीत मी जरी एवल्याच नसलो तरी समीर पंकज हे तुमच्या सेवेसाठी एवढ्यात रात्रंदिवस काम करत आहे मला अपेक्षा आहे जेवढे प्रेम मला तुम्ही दिले तेवढेच प्रेम आपल्या महायुतीच्या उमेदवारांना द्या राजाभाऊ लोणारी यांच्याबरोबरच घड्याळ्याच्या निशाणीवर असलेले राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार कमळाच्या निशाणीवर उभे असलेले सर्व उमेदवार आम्हाला सहकार्य करणारे भाजप आणि इतर गरीब लोक त्या सगळ्यांना आपल्याला सहकार्य करावं लागेल तुम्हारा मैं एक सामतू संघर्ष की रात जितनी अंधेरी होती है सफलता का सूरज उतना ही तेज चमकता है सवाल जहर का नहीं था तो मैं पी गया तकलीफ लोगों को तब हुई कि तब भी मैं आपके सामने जीकर खड़ा हुआ जय हिंद जय महाराष्ट्र अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा